बंधू आणि भगिनींनो, आज मी जी गोष्ट सांगणार आहे ना, ती कदाचित तुमच्या आयुष्यात पहिल्यांदा कोणी इतक्या तिखटपणे सांगेल. कारण सत्य कधीच गोड नसतं, सत्य नेहमी कडू असतं, पण कडू औषध रोग बरा करतं. आज तुकाराम महाराज एक अभंग देतात. एक अभंग छोटासा आहे, पण धक्का फार मोठा आहे. पुऱ्या आयुष्याचे खोटेपणा, बनावटपणा, दर्प, जातीचा अहंकार, पैसा, स्टेटस, बाहेरचा देखावा आणि सगळं धुळीत मिळून जातं. आज तुकाराम महाराज थेट सांगतात, गहू एक जाती परित्या पाढणी नासती. याचा अर्थ गहू एका जातीचा असतो, पण दळणावर गेल्यावर समजतं कोणाचं खरं सार आहे, कोण पोकळ आहे, कोण भारी आहे, कोण फुसका आहे. म्हणजे माणसंही तशीच असतात. बाहेरून सगळे सारखे दिसतात, कपडे सारखे, भाषा सारखी, गाव एक, धर्म एक, जाती एक. पण तुकाराम महाराज म्हणतात, दळणावर गेलेलं खरं कळतं रे कोणाचं वजन काय आहे. आज समाजात किती जण बाहेरून भारी, आतून रिकामे. काही लोक घमेंडीत मिरवतात, मी अमुक जातीचा, मी अमुक घराण्यातला, माझा पात पोचतोय, माझा पात सोय आहे, माझी ओळख आहे. त्यांना तुकाराम महाराज सरळ सांगतात, जात अभिमान सांगून मिळत नाही, गुण नसतील तर मनुष्याची किंमत शून्य, फक्त पोकळा डब्बा. आज आपण बोलणार आहोत मनुष्याचा खरा सार काय, कोणाचं मोल खरं आणि कोणाचं फक्त फुगा. व्यक्तिमत्व दळणावर गेल्यावर कळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण स्वतः कोण. दळणावर गेल्यावर आपण उरतो किती? अस्सल तिखट धारदार सत्य तुम्हाला सांगणार आहे. नाराज होऊ नका, कारण संत तुकाराम महाराज म्हणतात, सत्य कडू असतं पण ते मुक्त करतं. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि आठवणीने कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गहू एक जाती परी त्या पाडणी नासती, वर्मा जाणावे ते सार, कोठे काय थोडे फार, कमाईचे सार, जाती दावी ते प्रकार, तुका म्हणे मोल गुण मिथ्या पिखे बोल. पहिली ओळ गहू एक जाती, म्हणजे पहिल्या ओळीत तुकाराम महाराज म्हणतात, एक अचूक उपमा देतात. गहू एकाच जातीचा, दिसायला सारखा, रंग एक, आकार एक, रूप एक, माणसंही अशीच दिसतात. सगळे दोन डोळे, दोन हात, एक नाक, एक चेहरा, सगळे बोलतात, चालतात, खातात, जगतात. पण या ओळीत तुकाराम महाराज आपल्याला विचार करायला लावतात. दिसणं एक असलं तरी मूल्य एक नसतं, हे रोजच्या आयुष्यात दिसतं.
तुकाराम महाराज सांगतात, दोन मुले एकाच शाळेत जातात, एक अभ्यासू, एक वायफळ. दोन कामगार एकच काम करतात, एक उत्कृष्ट आणि एक सैलसुटा. दोन माणसं एकाच पदावर, पण मूल्याने आकाश पाताळ. माणसाची जात, धर्म, कुल, घराणं सगळं बाहेरचं आहे. अस्सल शक्ती गुण, वर्तन, कष्ट, मनाचा पवित्रपणा, विचारांची उंची. दिसणं एक पण गुणवत्ता वेगळी. यावर सहज बोलता येतात. परी त्या पाडणी नसती, परी त्या पाडणी नसती. दळणाला गेल्यावर काय होते? गव्हाची खरी गुणवत्ता दिसते. काही दाणे भरदार, काही सडके, काही रिकामे. माणसंही तशीच. परिस्थितीही म्हणजे दळण. आयुष्याचा कठीण प्रसंग म्हणजे पाढण. विपत्ती आली तरी कोण मजबूत आहे दिसतं, संकट आलं की कोण ताठ उभं राहतं कळतं. पैसा गेला तर कोणाचं चारित्र्य टिकतं, सत्ता गेली तर कोणाचं मन चांगलं राहतं, टीका झाली तर कोणाचं संयमाने येतं. काही लोक बाहेरून भारी दिसतात, पण प्रसंग जर जड आला तर लगेच तुटतात. काहींना थोडं संकट आलं की ते बोटं दाखवतात, दोष देतात, रडतात, पळून जातात. तुकाराम महाराज म्हणतात, खरा मनुष्य संकटातच दिसतो. वर्म जाणावे ते सारं, कोठे आहे थोडेफार. वर्म जाणावे ते सारं, कोठे काय थोडंफार. म्हणजेच वर्म म्हणजे खरे मूल्य, माणसाची खरी किंमत. संकट, अडचणी, मेहनत, संघर्ष हे सगळं त्या माणसाचं वर्म उघड करतं. या ओळीत महाराज म्हणतात, कुठे काय कमी आहे, कुठे काय जास्त आहे, कोणाचं किती क्षमता, कोण किती विचारांचं, कोण किती मेहनती, कोण किती पवित्र, हे सगळं प्रसंगावर कळतं. जशी दळणयंत्र दाखवते की हा दाणा चांगला आहे, हा फुसका आहे, तशीच परिस्थिती माणसांना उघड करते. आजवरच्या आपल्याला आयुष्यात असे कित्येक लोक भेटले असतील, पण ते बोलण्यात फार मोठे पण कामात शून्य. हे सर्व या ओळीखाली येते. कमाईचे सार, जाती दाविते प्रकार. ही ओळ समाजावरच्या सर्वात तीक्ष्ण वारांपैकी एक आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जातीचा अभिमान दाखवण्यात वेळ वाया घालवू नका, गुण कमवा. जातीने, धर्माने, घराण्याने, गावाने, पात सोयाने कधी माणूस मोठा होत नाही. माणूस मोठा होतो त्याच्या कष्टाने, ज्ञानाने, वर्तनाने आणि प्रामाणिकपणाने. काही लोक म्हणतात, मी अमुक जातीचा, माझी ओळख अशी. तुकाराम सरळ म्हणतात, ओळख तुमची नाही हो, तुमचे गुण तुमची खरी ओळख आहे.
<clears throat> तुका म्हणे मोल गुणा मिथ्या फिके बोल. ही ओळ म्हणजे अभंगाचं सार. तुकाराम महाराज म्हणतात, मोल फक्त गुणांचं. फाजील बोलण्यात, गर्वात, फुसक्या बढाया मारण्यात काही अर्थ नाही. आज समाजात किती लोक असे आहेत, बोलण्यात आभाळ फोडतात, कामात काहीच नाही. वाढीच्या नावाखाली फुगे, स्टेटससाठी जगणारे, मी कोण म्हणणारे. तुकाराम महाराज शिकवतात, गुणांखेरीज माणूस शून्य, रिकामा, फिक्का. तुम्ही कसे बोलता, काय बोलता, कोणासमोर बोलता हे महत्त्वाचं नाही. तुम्ही काय करता ते तुमचा मोल ठरवतं. बंधू आणि भगिनींनो, हा छोटासा अभंग आयुष्याचा मोठा धडा देतो. आजच्या काळात दिसण्यापेक्षा गुण महत्त्वाचे आहे, कुळापेक्षा कष्ट महत्त्वाचे आहेत, जातीपेक्षा विचार महत्त्वाचे आहेत, बडे जावापेक्षा काम महत्त्वाचे आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, तुकाराम महाराज आपल्याला शिकवतात, दळणावर गेलेलं खरे मूल्य दिसते, आयुष्याचे प्रसंग खरी ओळख दाखवतात. आजचा प्रश्न, आपण कोणत्या प्रकारचा दाणा आहोत? <clears throat> बंधू आणि भगिनींनो, आजचा अभंग तुम्हाला स्पर्श करणार आहे, मनाला हलवणार आहेत आणि आयुष्यात बदल घडवणार आहेत. तुकाराम महाराजांनी ही शिकवण दिसणं नव्हे तर असणं काय असतं ते शिकवते. जर तुम्हाला संत साहित्य, संत तुकाराम महाराजांची विचारशक्ती, आध्यात्मिक अर्थ आणि आयुष्य बदलून टाकणाऱ्या अभंगाचे खरे विश्लेषण दररोज ऐकायचे असेल तर आत्ताच लगेच पुढील तीन गोष्टी करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, कारण पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या विचारांना धार देईल आणि आयुष्याला नवी दिशा देईल. या व्हिडिओला एक जोरदार लाईक करा. तुमचा एक क्लिक संतांच्या विचारांना हजारो लोकांपर्यंत पोहोचू शकतो. कमेंट्समध्ये एकच एकच सांगा, गुणांना वंदन. ही कमेंट तुम्हाला या शिकवणीशी जोडून ठेवेल आणि आमची टीमही ओळखेल की आजच्या अभंगाने कोणाला खरोखर स्पर्श केला. आता बसून ऐका, आज Sant Tukaram Maharaj तुम्हाला तुमचाच आरसा दाखवणार आहेत. धन्यवाद.